नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी सुमित्राताईंना विचारते, आई काय झालंय, माझं काही चुकलं का? आता सुमित्राताई जानकीशी काही न बोलता तिच्या तोंडावर तो माफीनाम्याचा कागद फेकून मारतात आणि म्हणतात, हे सगळं काही तूच केलंयस ना? अगं काल इथे कावेरीताई आल्या होत्या आणि कावेरीताईंनी एका शब्दाने सांगितल्यावर तू लगेच त्या कागदावर सही केलीस. ज्या माणसामुळे आपल्या घराला त्रास झाला आहे, ज्या माणसामुळे नानासाहेबांना त्रास झाला आहे आणि ज्याच्यामुळे मी एवढा मनस्ताप सहन केला, त्या माणसाची शिक्षा कमी व्हावी यासाठी तू त्या माफीनाम्यावर सही केली आहेस. अगं असं करताना तुला काहीच वाटलं नाही का? आता सुमित्राताईंचं हे बोलणं ऐकून जानकीला धक्काच बसतो. जानकीला काय बोलावं काहीच कळत नाही. सुमित्राताई म्हणतात, माझ्या सुनेने ऐश्वर्याने स्वतःच्या वडिलांच्या विरुद्ध साक्ष दिली आणि त्यांना शिक्षा व्हावी यासाठी इच्छा व्यक्त केली आणि तू काय केलंस ग? त्याच माणसाची शिक्षा कमी व्हावी यासाठी या कागदावर सही केली आहेस. जानकी म्हणते, नाही आई, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे, मी काही असं केलं नाही. आणि म्हणूनच जानकी तो माफीनामा उचलते आणि पाहू लागते, तर त्यावर असणारी सही ही जानकीचीच असते. आता मात्र जानकीला धक्काच बसतो. तर सुमित्राताई जानकीला म्हणतात, ही सही तूच केली आहेस ना? जानकी म्हणते, नाही आई, ही सही जरी माझी असली तरीसुद्धा ही सही मी केलीच नाही. सुमित्राताई म्हणतात, हो का? अजून तू खोटंच बोलणार आहेस का? आणि किती खोटं बोलणार आहेस? आता तर माझा तुझ्यावर अजिबातच विश्वास नाही आहे. अगं हे का केलंस तू? तर जानकी म्हणते, आई असं मी काहीही केलं नाही, मी सही केली नाही, पण हा माफीनाम्याचा कागद तुम्हाला कोणी दिला आहे? तर त्याचवेळी ऐश्वर्या आणि सारंग त्या ठिकाणी येतात. तर ऐश्वर्या म्हणते, मी दिला आहे. आता मात्र जानकीला सगळं काही कळतं. तर ऐश्वर्या म्हणते, मी माझ्या मॉमजवळ गेली होती आणि माझ्या मॉमकडून हा कागद मी घेऊन आली आहे, कारण मला तिथे गेल्यावर कळालं की तू या कागदावर सही केली आहेस. अगं असं करताना तुला लाजही वाटत नाही आहे का? एकीकडे म्हणावं की माझी सासू, माझी आई, माझे बाबा, माझे वडील आणि इकडे मात्र ज्यांच्यामुळे त्रास झाला त्याच माणसांची सुटका व्हावी यासाठी तू सही करतेस. अशी कशी वागू शकतेस जानकी तू? तर जानकी म्हणते, थांब ऐश्वर्या, तू माझ्यावर नको ते आरोप करू नकोस. ऐश्वर्या तू अशी का वागतेस? माझ्यामध्ये आणि आईंमध्ये फूट निर्माण का करतेस? आई प्लीज तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी कुठल्याही कागदावर सही केली नाही. मी माझ्या ओवीची शपथ घेऊन सांगत आहे, मी यावर सही केली नाही. जानकी पोटतिडकीने सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु सुमित्राताई काही जानकीवर विश्वास ठेवायला तयार नसतात आणि म्हणूनच जानकी म्हणते, थांबा आई, सगळं खरं खोटं होईलच, त्यासाठीच मी आता कावेरी काकूंनाच फोन करते. कावेरी काकूच सांगतील की काय खरं आहे आणि काय खोटं. आणि म्हणूनच जानकी फोन घेते. आता मात्र ऐश्वर्या आणि सारंग घाबरलेले असतात, परंतु त्याचवेळी सुमित्राताई जानकीच्या हातून मोबाईल काढून घेतात आणि म्हणतात, खरं खोटं करण्याची काहीही गरज नाही, माझा तुझ्यावर विश्वास नाही. जानकी म्हणते, आई प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं काहीही केलं नाही, मी माझ्या ओवीची शपथ घेत आहे, ही सगळी काही ऐश्वर्याची खेळी आहे. तर ऐश्वर्या म्हणते, वा जानकी वा, कमाल आहे, म्हणजे सगळं काही करायचं आणि वर बोलायचं मी काही केलंच नाही. आई, अजूनही तुमचा या जानकीवर विश्वास आहे? तर सुमित्राताई म्हणतात अजिबात नाही, आतापर्यंत विश्वास होता, परंतु आता असणारा उरलेला सुरलेला विश्वासही आता ती गमावून बसली आहे आणि म्हणूनच माझा तिच्यावर विश्वास नाही. सुमित्राताई म्हणतात आता जानकी माझा तुझ्यावर काडी मात्रही विश्वास नाही आणि त्यामुळे मी तुला माफ करू शकत नाही. तू जे काही केलं आहेस ना या सगळ्याची शिक्षा तर तुला मिळणारच आहे. सुमित्राताई जानकीचा मोबाईल तर घेतात आणि बाहेर पडताना दरवाजा बंद करतात. जानकी म्हणते आई तुम्ही दरवाजा बंद का केलाय? अहो मला रिपोर्ट आणायला जायचे आहेत. तर आता ऐश्वर्या म्हणते आईंना असं वाटतंय की तू रिपोर्ट आणायला जाऊ नयेस, कारण तू तिथे जाऊन रिपोर्टची अदलाबदल करू शकतेस आणि म्हणूनच आई तुला रिपोर्ट आणायला पाठवणार नाहीत. सुमित्राताई म्हणतात की हो, माझा तुझ्यावर विश्वास नाही. जानकी म्हणते आई प्लीज दरवाजा उघडा, अहो रिपोर्ट आणणं खूप महत्त्वाचं आहे. सुमित्राताई म्हणतात तू जर रिपोर्ट बदललेस तर, कारण तुलाही तेच हवं आहे, त्या बाईला या घरात ठेवायचं आहे आणि मला घराबाहेर काढायचं आहे आणि म्हणूनच तू रिपोर्ट बदलू शकतेस. जानकी म्हणते आई तुम्ही असं का बोलताय, मी असं काहीही करणार नाही. खरं तर ऐश्वर्या आणि सारंग भाऊजींवर माझा विश्वास नाही. तर सुमित्राताई ऐश्वर्या आणि सारंगला म्हणतात तुम्ही दोघं रिपोर्ट आणायला जा. तर जानकी म्हणते आई त्या दोघांना रिपोर्ट आणायला पाठवू नका, हवं तर मी जात नाही, तुम्ही जा रिपोर्ट आणायला, परंतु त्या दोघांना नका पाठवू. सुमित्राताई म्हणतात आता मी काय करायला हवं आणि काय नको हे तू मला शिकवणार आहेस का? तर जानकी म्हणते आई तसं नाही, परंतु त्या ऐश्वर्याला पाठवू नका, ती रिपोर्ट बदलू शकते. तर ऐश्वर्या नाटक करत म्हणते मी? आई अहो जानकी काय बोलते बघा, तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का? सुमित्राताई म्हणतात ऐश्वर्या रिपोर्ट आणायला तूच जाणार आहेस, कारण जानकीवर माझा विश्वास नाही आणि तुम्ही दोघे निघा. असं म्हणत आता सुमित्राताई जानकीला न पाठवता ऐश्वर्या आणि सारंगला रिपोर्ट आणायला पाठवतात. तर इकडे जानकी ओरडून ओरडून सांगत असते आई प्लीज दरवाजा उघडा, परंतु सुमित्राताई काही दरवाजा उघडत नाहीत आणि तिथून निघून जातात. आता जानकी मात्र पूर्ण कोसळून गेलेली असते. जानकी म्हणू लागते आई मी तुम्हाला कसं सांगू की हे सगळं काही ऐश्वर्याचं कारस्थान आहे, या सगळ्यातून मला बाहेर पडायचं होतं. हे खरं तर आज रिपोर्टनंतरच सगळं काही घडलं असतं, या घरावर आलेलं संकट टळलं असतं, परंतु तुम्ही तर मला बंद करून ठेवलंय. आई काही करून ते रिपोर्ट ऐश्वर्या आणि सारंग भाऊजींच्या हाती लागायला नकोत. तर दुसरीकडे सारंग आणि ऐश्वर्या रिपोर्ट आणण्यासाठी निघालेलीच असतात. तर सारंग ऐश्वर्याचं कौतुक करत म्हणतो ऐश्वर्या अहो तुम्ही कमाल केली कमाल, अहो तुम्ही आईला कसं गुंडाळलंय ना, आणि आता तर आईने त्या जानकी वहिनीला कोंडून ठेवलं आहे, म्हणजे ती काही रिपोर्टपर्यंत पोचणारच नाही. तर ऐश्वर्या म्हणते हो सारंग, आता ती जानकी काहीच करू शकत नाही, असेल आतमध्ये दरवाजा वाजवत. तर ऐश्वर्या म्हणते चला सारंग आपल्याला लवकरात लवकर निघावं लागेल. तर दुसरीकडे जानकीला काय करावं काहीच कळत नसतं. जानकी म्हणू लागते आई अहो प्लीज माझं ऐकून घ्या, ते रिपोर्ट आपल्या हाती मिळायला हवेत. आई हे काय होऊन बसलं आहे देवा, परमेश्वरा, या सगळ्यातून मार्ग दाखव, मी तरी काय करू, असं म्हणत जानकी हुंदके देऊन रडत असते. आणि त्याचवेळी जानकीच्या समोर एक मार्ग आलेला असतो, तो म्हणजे खिडकी जोरजोराने वाऱ्याने आदळू लागते. जानकी पाहते त्यावेळी तिच्या लक्षात येतं की आपण खिडकीतून नक्कीच उतरू शकतो आणि म्हणूनच साडी आणि चादरच्या साह्याने आता जानकी खिडकीतून खाली उतरते आणि रिपोर्ट आणण्यासाठी धावत पळत निघालेली असते. तर दुसरीकडे ऐश्वर्या आणि सारंग लॅबमध्ये पोचतात. तर ऐश्वर्या म्हणते की डी एन ए टेस्टचे रिपोर्ट हवे होते. तर आता तिथे असणाऱ्या मॅडम ऐश्वर्याला विचारतात की कोणाचं नाव आहे, तर सारंग म्हणतो ऋषिकेश रणदिवे. तर दुसरीकडे जानकी धावत पळत निघालेली असते. जानकी रिक्षा थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु जानकीला काहीच जाण्यासाठी साधन मिळत नसते ना, रिक्षाही कोणी थांबवायला तयार नसतं. तर दुसरीकडे ऐश्वर्या रिपोर्टची वाट पाहत असते आणि त्याचवेळी त्या मॅडम म्हणतात, सॉरी, आज तुमचे रिपोर्ट मिळणार होते पण. तर ऐश्वर्या म्हणते काय झालं, आज मला रिपोर्ट हवे आहेत आणि तसा तुम्हीच फोन केला होता ना की आज रिपोर्ट मिळणारच आहेत. तर आता त्या मॅडम म्हणतात की हो हो रिपोर्ट मिळणार आहेत, परंतु दहा मिनटं लागतील. सारंग म्हणतो दहा मिनटं ना, काहीच हरकत नाही ऐश्वर्या, दहा मिनटात मिळणारच आहेत रिपोर्ट आपल्याला, तुम्ही काळजी करू नका. तर ऐश्वर्या म्हणते बरं ठीक आहे. तर त्या मॅडम म्हणतात थांबा मी रिपोर्ट घेऊन येते. तर इकडे ऐश्वर्या म्हणू लागते फक्त दहा मिनटं, म्हणजे दहा मिनटानंतर रिपोर्ट आपल्या हाती असणार आणि जानकीचा खेळ तिथेच संपणार. आता जानकीला उद्ध्वस्त कसं करते तुम्ही पाहतच राहा. असेल आता घरात आई दरवाजा उघडा दरवाजा उघडा असंच म्हणत. तर दुसरीकडे जानकी धावत पळत लॅबच्या दिशेने निघालेली असते. आता लॅबमध्ये मॅडम रिपोर्ट ऐश्वर्याच्या हाती देणार, परंतु त्याचवेळी जानकी येते आणि ते रिपोर्ट आपल्या हाती घेते. आता मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणते तू? तर जानकी म्हणते की हो मी जानकी. कारण कसं आहे ना ऐश्वर्या, तू कितीही काही केलं तरी मी थांबणार नाही आणि तू मला थांबवूही शकत नाहीस. आता तुझा खेळ संपलाय ऐश्वर्या, हे रिपोर्ट माझ्या हाती आहेत आणि आता सत्य सर्वांनाच कळणार आहे आणि त्यानंतर तुझा डाव तिथेच संपणार आहे. ऐश्वर्या, आतापर्यंत खूप डावपेच खेळली आहेस, परंतु आता तुझा रंग सगळ्यांना दिसणार आहे, सगळ्यांसमोर सत्य येणारच आहे. तू आणलेली ती बाई आता सगळ्यांना कळणार आहे, असं म्हणत आता जानकी तिथून रिपोर्ट घेऊन निघालेली असते. आता मात्र सारंगला धक्काच बसतो. ऐश्वर्यासुद्धा घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे सर्वच जण आता रिपोर्ट काय असतील याची वाट पाहत असतात. सर्वच जण हॉलमध्ये एकत्र येतात. सुमित्राताईंचा जीव कासावीस होत असतो. तर आता जानकी ऋषिकेशची वाट पाहत असते. तर इकडे नाना म्हणू लागतात, जानकी अगं रिपोर्ट तुझ्या हातात आहेत ना, मग वाच ना. जानकी म्हणते थांबा नाना. तर आता सुमित्राताई म्हणतात पण रिपोर्ट तुला आणायला पाठवलंच कोणी? तर जानकी म्हणते सॉरी आई, परंतु माझा सारंग भाऊजी आणि ऐश्वर्या यांच्यावर अजिबातच विश्वास नाही आणि म्हणूनच ते रिपोर्ट आणायला मीच गेले होते. तर आता ऐश्वर्या म्हणते काय चाललंय तुझं, माझ्यावर विश्वास नाही म्हणजे मी काय करणार आहे तिथे जाऊन? जानकी म्हणते तुम्ही दोघं रिपोर्टही बदलू शकतात.
तर आता सारंग म्हणतो, आम्हाला हौस आली नव्हती जायची, खरं तर आम्हाला आईनेच पाठवलं होतं. तर जानकी म्हणते की हो, ते सगळं काही मला माहीत आहे, तुम्ही काय केलं आणि काय नाही याचा पत्ता मला लागला आहे, त्यामुळे तुम्ही मला सांगू नका की तुम्हाला आईने पाठवलं की तुम्ही गेलात, त्यामुळे शांत राहायचं आहे. असं म्हणत जानकीने त्या दोघांचीही तोंडं बंद केलेली असतात. तर इकडे पार्वतीताई म्हणून आलेल्या लताबाई म्हणू लागतात, अरे ऋषिकेश कुठे आहे? तुम्ही सर्वजण ऋषिकेशची वाट पाहताय ना, मग फोन तरी करा. आणि त्याचवेळी ऋषिकेश येतो आणि म्हणू लागतो, त्याची काहीच गरज नाही, मी आलो आहे. तर त्यानंतर ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी रिपोर्ट मिळाले आहेत ना? जानकी म्हणते हो ऋषिकेश, हे बघा. तर ऋषिकेश विचारतो, जानकी रिपोर्ट कोणी आणले आहेत? जानकी म्हणते, ऋषिकेश मी स्वतः जाऊन लॅबमधून रिपोर्ट आणले आहेत आणि आता ते फक्त मी तुमच्या हातात देत आहे, बाकी कोणालाही रिपोर्ट दाखवले नाहीत. आता तुम्हीच सगळ्यांना सांगा की आलेली बाई खोटी आहे, ती तुमची आई नाही, तिच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये कुठलंही रक्ताचं नातं नाही. आता ऋषिकेश त्या लताबाईंकडे पाहतो तर ऋषिकेशला लताबाईंचं बोलणं आठवतं की उद्या रिपोर्ट आल्यानंतर माझ्या मुलालाही कळेल की मी त्याचीच आई आहे. हे सगळं काही आठवत आता ऋषिकेश लताबाईंकडे पाहत असतो. तर त्यानंतर ऋषिकेश सुमित्राताईंकडे पाहतो. तर सुमित्राताईंचे शब्दही ऋषिकेशला आठवतात की एकदा का रिपोर्ट आलेत की माझा मुलगा माझा राहणार नाही. ऋषिकेशला खूप वाईट वाटतं. ऋषिकेशच्या हातात रिपोर्ट असतात. नाना म्हणतात, ऋषिकेश अरे सांग ना, रिपोर्टमध्ये नक्की काय आहे? आता सर्वजण रिपोर्टची वाट पाहत असतात. तर आता जानकी ऐश्वर्याकडे जाते आणि म्हणते, ऐश्वर्या तुम्ही मला कितीही थांबवण्याचा प्रयत्न केलात तरीसुद्धा शेवटी मी लॅबमध्ये पोहोचलीच आणि ऐश्वर्या ते रिपोर्ट मी मिळवलेच, तुला ते रिपोर्ट बदलायला तेवढी संधीही दिली नाही. तर ऐश्वर्या म्हणते काय? तर जानकी म्हणते की हो मला माहीत आहे, ते रिपोर्ट बदलणं हाच तुझा डाव होता ना, पण तुझा हा डाव मी हाणून पाडला आहे. तर दुसरीकडे रिपोर्ट पाहिल्यानंतर ऋषिकेशच्या पायाखालची जमीनच सरकते. ऋषिकेश सुमित्राताईंकडे पाहतो आणि लताबाईंकडेही पाहतो. इकडे मात्र जानकी खात्रीशीर ऐश्वर्याला चॅलेंज देत असते आणि त्याचवेळी ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी हे रिपोर्ट तूच आणलेस ना, रिपोर्ट तर बदलले गेले नाही आहेत ना? तर जानकी म्हणते नाही ऋषिकेश, मी रिपोर्ट घेतलेत आणि आता फक्त तुमच्या हातात दिले आहेत, मी म्हणाले ना तुम्हाला. तर जानकी म्हणते हो ना ऋषिकेश, रिपोर्टमध्ये हेच आहे ना की ही बाई तुमची आई नाही, हिचा आणि तुमचं रक्ताचं नातं नाही, रिपोर्ट निगेटिव्ह आहेत ना? ऋषिकेश म्हणतो नाही जानकी, रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत. आता हे ऐकल्यानंतर घरातील प्रत्येकाच्या पायाखालची जमीन सरकते, फक्त सारंग आणि ऐश्वर्याला मात्र आनंद झालेला असतो. आता जानकी एवढे प्रयत्न करूनही शेवटी ऐश्वर्या एक पाऊल पुढेच ठरलेली असते. आता ऐश्वर्याचा हा खेळसुद्धा यशस्वी ठरलेला असतो. आता जानकी स्वतःहून पाहते त्यावेळी मात्र तिलाही धक्का बसतो. आता नानाही ते रिपोर्ट पाहतात. तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, हो ही बाई आहे ती बाई नाही तर माझी आई आहे, माझी पार्वती आहे आणि मीच तिचा मुलगा आहे ऋषिकेश रणदिवे. आता मात्र सुमित्राताईंना धक्काच बसतो. तर नाना म्हणतात म्हणजे ही माझी बायको पार्वती पुरुषोत्तम रणदिवे आहे. आता मात्र ऋषिकेश आणि नानांचं हे बोलणं ऐकून सुमित्राताईंचे अश्रू अनावर होतात.
तर आता लताबाई म्हणू लागतात, म्हणजे तुमचा विश्वास बसला तर की मी तुमची बायको आहे आणि ऋषिकेशची आई आहे. ऋषिकेश बाळा, अरे आता तरी तुझा विश्वास बसतोय ना माझ्यावर? अरे मीच तुझी आई आहे. अजून कुठली टेस्ट करायची असेल तर सांग, ती टेस्ट करायलाही मी तयार आहे. परंतु ऋषिकेश बाळा, माझ्यावर असा अविश्वास दाखवू नकोस. आईला बाळाच्या नजरेत असणारा अविश्वास नाही रे सहन होऊ शकत. थांब मी आलेच, असं म्हणत आता लताबाई घरात जातात आणि चाकू घेऊन येतात आणि ऋषिकेशला म्हणतात, मार, संपव मला, कारण नवऱ्याच्या डोळ्यात असणारा माझ्याविषयी अनोळखीपणा आणि माझ्या लेकाच्या डोळ्यात असणारा माझ्याविषयीचा अविश्वास मला सहन नाही होत. या घराची लक्ष्मण रेषा काय ओलांडली तर मला सिद्ध करण्यासाठी एवढं सगळं करावं लागलं. तर आता मात्र लताबाई नाटक करू लागतात आणि ऋषिकेशला म्हणतात, मार ऋषिकेश, मला मार. ऋषिकेश म्हणतो, थांब आई, तू काय करतेस, असं म्हणत तो चाकू बाजूला फेकतो. त्यांना जवळ घेत म्हणतो, तूच माझी पार्वती आई आहेस, तुझं आणि माझं रक्ताचं नातं आहे, तू माझी जन्मदाती आई आहेस, माझा विश्वास आहे की तूच माझी आई आहेस, असं म्हणत आता ऋषिकेश त्यांना सावरत असतो. इकडे मात्र जानकीला धक्काच बसतो. तर इकडे ऐश्वर्या आणि सारंग टाळी देत आनंद साजरा करत असतात. ऋषिकेशचा हा विश्वास जानकी म्हणते, ऋषिकेश. ऋषिकेश म्हणतो, थांब जानकी, अजून तुला कुठले पुरावे हवे आहेत गं? अगं आपण कुठले पुरावे सोडले नाहीत. त्यांची बॅग चेक केली, त्यांच्या भावाची साक्ष घेतली, आश्रमाची तपासणी केली, तिथेही तेच कळालं. एवढंच काय तर त्यांची जन्मखूण हेही आपल्याला मिळालं आहे आणि तरीसुद्धा तुझा यांच्यावर अविश्वासच आहे. नाही जानकी, आता बस झालं. तुम्हा सगळ्यांना आता विश्वास ठेवावाच लागेल की ही माझी पार्वती आई आहे आणि मी तिचा मुलगा आहे. आता मात्र ऋषिकेश त्यांना बसवतो, सावरतो. दुसरीकडे मात्र सुमित्राताईंना खूप वाईट वाटतं. ऋषिकेश म्हणत असतो, आई स्वतःला सावर. तर इकडे मात्र जानकी काही बोलणार. ऋषिकेश म्हणतो, जानकी एक शब्दही बोलू नकोस. आता माझ्या आईच्या विरोधात जाण्या अगोदर त्यांना माझा विरोध पत्करावा लागेल. आता ऋषिकेश लताबाईंकडे हात दाखवत सर्वांना म्हणतो की ही माझी आई आहे आणि मी तिचा मुलगा आहे. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. जानकी काहीच बोलू शकत नाही. तर इकडे ऐश्वर्या मनाशीच म्हणते, जानकी कळाली का या ऐश्वर्याची खेळी? आता या ऐश्वर्याच्या या खेळीमध्ये तुझं स्वागत आहे. तर दुसरीकडे ऋषिकेशचं हे बोलणं ऐकल्यानंतर सुमित्राताईंना धक्काच बसतो आणि त्या तिथेच कोसळणार. परंतु त्याचवेळी ऋषिकेश त्यांना सावरतो. लताबाई उठणार तर ऐश्वर्या त्यांना तिथेच बसायला सांगते. तर येणाऱ्या भागामध्ये जानकी सुमित्राताईंना म्हणू लागते, आई तुम्ही आराम करा. सुमित्राताई म्हणतात, बाजूला हो, मला तुझा स्पर्शही नको आहे. तर सुमित्राताई जानकीला म्हणतात, ठरल्याप्रमाणे या तुझ्या सासूबाई आहेत आणि आता मी घर सोडून जाणार आहे. सुमित्राताई घर सोडून जाणार, परंतु ऋषिकेश सुमित्राताईंचे पाय धरत म्हणतो, आई तू कुठेही जाणार नाहीस. ती जरी माझी आई असली तरी सुद्धा तू सुद्धा माझी आई आहेस आणि मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. आता ऋषिकेशने सुमित्राताईंना थांबवलेलं असतं. सुमित्राताई म्हणतात, बरं ठीक आहे, मी थांबेन, पण माझी एक अट आहे. ऋषिकेश विचारतो, कोणती? तर सुमित्राताई म्हणतात, तुझ्या बायकोने माझ्याशी बोलायचं नाही. खरं तर तिने माझ्या समोरही यायला नको. तिच्या हातचं मला काहीही नको आहे. तिने माझी कुठलीही काळजी केलेली मला आवडणार नाही. आता मात्र जानकीला धक्काच बसतो. आता सुमित्राताई ऐश्वर्याला जवळ घेतात आणि म्हणू लागतात, माफ कर पोरी, खरं तर पितळेला सोनं म्हणायला गेली आणि सोन्याला पितळ म्हटलं. खरंच माझी खूप मोठी चूक झाली. आता ऐश्वर्याला सोनं म्हणणाऱ्या सुमित्राताईंच्या डोळ्यात ऐश्वर्याने चांगलीच धूळफेक केलेली असते. आता ऐश्वर्याचं हे सत्य जानकी कशा प्रकारे सर्वांसमोर आणेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.